नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आम्ही सकाळी बा रायगड परिवारातर्फे आयोजित केलेल्या लिंगाणा मोहिमेवर आलो होतो. सकाळी साडेपाचला आम्ही ट्रेक सुरू केला आणि आत्ता ट्रेकचा समारोप होतो आहे. हा ट्रेक अत्यंत कठीण श्रेणीमधला आणि टेक्निकल सहाय्य नसेल तर न करण्यासारखा आहे. तर हा ट्रेक आमच्या आत्तापर्यंतच्या सगळ्यात ट्रेकमधला भयानक आणि लक्षात राहणारा ट्रेक होता. आत्तापर्यंत मल श्री मलंगगड, अलंग मदन कुलंग हे आम्हाला सगळ्यात कठीण ट्रेक वाटायचे, पण जेव्हा आज लिंगाण्यावर आलो, उतरताना आणि चढताना सगळे देव आम्हाला आठवले. तर आता लिंगाण्यावर उतरल्यानंतर समोरच असलेल्या रायलिंग पठारावर आम्ही आहोत आणि रायलिंग पठारावरून दिसणारा सूर्यास्त आणि त्याच्या समोरचा लिंगाणा हा बघा. तर किल्ले लिंगाणा आणि हा त्याचा होणारा सूर्यास्त अजून झालेला नाही आहे, पण तेवढ्या वेळ आम्ही थांबणार नाही आहे. आम्हाला परतीचा प्रवासही करायचा आहे. चला.
पनवेलवरून आम्ही रात्री बारा वाजता निघालो आणि सकाळी साडेपाचला मोहरी गावात पोहोचलो. इथून चहा नाश्ता केल्यानंतर लगेच ट्रेक सुरू झाला. गावातूनच थोडं पुढे बोराट्याची नाळ सुरू होते. त्या नाळेतून उतरत आम्ही लिंगाण्याच्या बाजूला असलेल्या रायलिंग पठाराला वळसा घालून जातोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ही रायलिंग पठाराला वळसा घालून जाणारी वाट खूप निसरडी आहे आणि तिथे काही ठिकाणी रस्सीचा वापर करून तो पॅच क्रॉस करावा लागतो. आणि आता आपल्याला दिसतोय पुढे तो किल्ले लिंगाणा. लिंगाण्याचा पायथा येईपर्यंत सकाळही झाली होती आणि सूर्योदयाचं दर्शन घेतलं आणि आम्ही मग किल्ले लिंगाणा चढायला सुरुवात केली. किल्ल्याची ही वाट अतिशय घसरडी आणि अवघड आहे. तिथे तांत्रिक सहाय्याचा वापर करूनच पुढे जावं लागतं. आत्तापर्यंत आम्हाला किल्ले मलंगगड आणि अदनमदन कुलंग हेच कठीण वाटायचे, पण ज्यावेळेस आम्ही इथे आलो आणि लिंगाणा पाहिला, हा आमच्या आयुष्यातला सर्वात कठीण असा ट्रेक. अक्षरशः वर जाणाऱ्या प्रत्येकाची दमछाक झाली होती.
या किल्ल्यावर रोप क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग दोघांची हौस फिटली. किल्ल्याच्या पायथ्यापासून तर शेवटच्या टोकापर्यंत वर दो दोराचा वापर करूनच पुढे जावं लागत होतं. त्यामुळे हात पाय दोघांचा कस लागत होता. वर जाताना पुढे येणारी प्रत्येक चढण ही मागच्या चढणीपेक्षा अवघड वाटत होती. काही ठिकाणी तर फोटोग्राफीसाठी मोबाईलही खिशातून काढायची भीती वाटत होती. किल्ल्याचा प्रत्येक टप्पा चढताना पायापेक्षा हाताचा जास्त वापर होत होता. किल्ले लिंगाण्यावर आता पाहायसारखं काहीच उरलेलं नाही आहे. फक्त इतिहासाच्या काही पाऊलखुणा इथे शिल्लक आहेत, जसं पाण्याचे टाके, हौद, गुहा वगैरे. पण या किल्ल्यावर येणं एक जबरदस्त थ्रिल आहे. हे प्रत्येकाने एकदा तरी अनुभवलंच पाहिजे. स्वराज्यामध्ये या किल्ल्याचा वापर जेल म्हणून व्हायचा. कैद्यांना इथे वर आणून सोडून द्यायचे आणि रस्सी आणि सी शिडी काढून टाकायचे, म्हणजे गडावरून पळण्याच्या सर्व वाटा बंद. हा किल्ला किल्ले रायगडाचा एक संरक्षक किल्ला होता. म्हणजे रायगडाकडे जाणाऱ्या ज्या जुन्या घाटवाटा आहे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी पण याचा वापर व्हायचा. पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्याकडे ठेवला, त्यामुळे याचं महत्त्व किती आहे हे आपण जाणू शकतो. आता आपण व्हिडिओत पाहतोय तो किल्ल्याचा सर्वात शेवटचा कठीण असा हा टप्पा. इथे मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या पायऱ्या आहेत. आता त्या पायऱ्या तुटून गेलेल्या आहेत, पण तरी पण किल्ल्यावर चढताना या पायरीचा रोपच्या सहाय्याने वापर करता येतो. किल्ल्यावर प्यायलाही पाणी कुठे उपलब्ध नाही, त्यामुळे पाणी, नाश्ता सोबत कॅरी करावा लागतो. तब्बल चार तासाचा ट्रेक केल्यानंतर आम्ही किल्ल्याच्या शिखरावर पोहोचलो. किल्ल्याच्या शिखरावर गेल्यानंतर मिळणारा आनंद हा काही वेगळाच आहे. पायवाट थोडी छोटीशी आहे, वर उभं राहायलाही जास्त लोकांना जागा नाही आहे.
तीस ते चाळीस जण इथे उभे राहू शकतात, बसू शकतात. समोर दिसते ती किल्ल्याची पश्चिम बाजू आणि हा दिसतोय आपल्याला तो किल्ले रायगड पश्चिमेला किल्ल्याच्या, आणि किल्ल्याच्या पूर्वेला राजगड आणि तोरणागड आपल्याला दिसतात. गडाच्या माथ्यावर थोडा वेळ घालवल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. पण परतीचा प्रवास हा पण काही सोपा नव्हता. इथे आपण चढून आलेले कठीण असे कातळ टप्पे उतरायला खूप कठीण होते. त्यामुळे सरळ सरळ रॅपलिंगचा एकच पर्याय इथे उपलब्ध होता. खाली उतरताना आपल्याला शंभर फुटाचे चार टप्पे क्रॉस करावे लागतात रॅपलिंग करून. रॅपलिंग करताना भीती तर वाटत होती, पण खाली पण जायचं होतं, घरी पण जायचं होतं, त्यामुळे पर्याय नव्हता. याआधीही आम्ही किल्ले मदनगड, किल्ले कुलंगगड, किल्ले श्री मलंगगड या ठिकाणी क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग केलेली होती. त्यामुळे इथे वाटणारी भीती ही त्या मानाने खूप कमी होती. बा रायगड परिवारामध्ये खूप सारे मेंबर आज आले होते, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी रॅपलिंगला लाईन लागलेली होती. त्यामुळे थोडं उन्हाचाही मार सहन करावा लागला, कारण किल्ल्या किल्ल्यावर सावलीसाठी असं काहीच नव्हतं. ज्या मोहरी गावातून आम्ही ट्रेक सुरू केला तिथून तर किल्ल्याच्या वरच्या टोकापर्यंत यायला जवळपास चार तास लागले. या किल्ल्याची उंची जवळपास तीन हजार फूट आहे आणि याची चढण जवळपास चार मैल लांबीची आहे, त्यामुळे चार तास तर लागणारच. या किल्ल्याच्या खाली असलेल्या बोराट्याच्या नाळेतून आपण राजगड, तोरणा आणि रा किल्ले रायगड इकडे पण जाऊ शकतो. हे सगळे प्राचीन व्यापारी मार्ग होते, जसं बोराट्याची नाळ, सिंगापूर नाळ, नि निसनीची नाळ या प्राचीन घाटवाटा होत्या. आता त्या ठिकाणी फक्त दगडच पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण फक्त याची कल्पना करू शकतो की त्या काळचं वैभव कसं असेल, या प्राचीन घाटवाटातून ये जा कशी होत असेल, व्यापार कसा होत असेल. किल्ल्यावरून खाली उतरताना हाताची बोटं अक्षरशः रोप धरायला नाही नाही म्हणत होती, पण त्यांनाही पर्याय नसल्याने रोप पकडावा लागत होता. खाली उतरताना रोप गरम होऊन जायचा आणि त्याचे चटके हाताला बसायचे.
बारायगड परिवारातर्फे हँड ग्लोव्ज दिले गेले होते, पण प्रत्येकाला एकच. त्यामुळे जो पुढे आपण रोपला पकडलेला हात आहे त्याला तर चटके बसायचेच. किल्ल्यावरून खाली उतरायला आम्हाला पाच वाजले. मग जवळ असलेल्या रायलिंग पठारावर आम्ही सूर्यास्त पाहण्यासाठी गेलो. आता आम्ही रायलिंग पठारावर आहोत आणि समोर दिसतोय तो किल्ले लिंगाणा आणि त्याच्या मागे सूर्य अस्ताला जातोय रायगडावर. इथे आम्ही थोडी फोटोग्राफी केली, थोडा आराम केला, थोडा नाश्ता केला. सूर्यास्त होईपर्यंत थांबण्या एवढा वेळ आमच्याकडे नव्हता. आम्हाला परतीचा मार्गही पकडायचा होता. अस्ताला जाणारा सूर्य पाहून मग आम्ही जंगलातून आपल्या पार्किंग असलेल्या मोहरी गावाकडे निघालो.